मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सुलभभारती मराठी इयत्ता 7वी या पाठ्यपुस्तकातील पाठ दुसरा श्यामचे बंधूप्रेम या पाठावर आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न, त्यांची उत्तरं, त्याचबरोबर याच प्रस्तुत पाठावर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे पाठ्यपुस्तकामधील, बघा, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये पहिला आहे की नवीन पाऊस सुरू होण्याचा मातीवर काय परिणाम होतो? तर बघा, नवीन पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा रम्य सुंदर असा वास सुटतो. दुसरा प्रश्न आहे, श्यामने कोणता निश्चय केला? तर बघा की गणेश चतुर्थीला गावाला जाताना धाकट्या भावास कोट आणि सदरा शिवून न्यावयाचा असा श्यामने निश्चय केला. अशा प्रकारे पूर्ण वाक्यामध्ये उत्तर तुम्हाला लिहायचे. पुढचं आहे, लहान भावाला आईने कसे समजावले? उत्तर बघा, एके दिवशी श्यामचा लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. बघा, हट्ट करणे म्हणजे ना तीच गोष्ट हवी आहे याची वारंवार मागणी करणे. त्यावेळेस त्याची समजूत घालताना, त्याला समजावताना आई म्हणाली की तुझे अण्णादादा मोठे होतील, रोजगारी होतील, रोजगारी म्हणजे कमावते होतील, मग तुला 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील, आता नको हट्ट करू, असं लहान भावाला आईनं समजावलं. पुढचा प्रश्न बघा, श्यामचे वडील वरचेवर दापोलीला कशासाठी जात? तर श्यामचे वडील हे कोर्ट कचेरीच्या कामासाठी दापोलीला जात असत. पुढचा प्रश्न आहे, श्यामला चालण्याचे श्रम का वाटत नव्हते? श्रम म्हणजेच बघा कष्ट है ना, किंवा मेहनत. तर आपल्या लहान भावासाठी शिवलेला नवीन कोट कधी एकदा भावाला देतो असं श्यामला झालं होतं. श्यामच्या हृदयात प्रेमपूर आला होता, सुखस्वप्नात तो दंग होता, त्यामुळं त्याला चालण्याचं श्रम वाटत नव्हतं. पुढं आकृतीबंध पूर्ण करा. श्यामला थंडीच्या दिवसात न मिळणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या होत्या? तर पहिली गोष्ट म्हणजे बघा मफलर. मफलर म्हणजे हे कानाला थंडीच्या दिवसामध्ये गुंडाळण्यासाठीच एक कपडा आहे. दुसरं म्हणजे जॅकेट आणि तिसरं म्हणजे गरम कोट. पुढचा आहे आकृतीबंधामधला प्रश्न की श्यामने आणलेला नवीन कोट बघून त्याच्या आई-वडिलांच्या मनात निर्माण झालेला प्रश्न कोणता?
तर की कोणाचे कर्ज काढलेस, कोणाच्या पैशांना हात तर नाहीस ना लावलास, का फीचे पैसे दवडलेस, अशा प्रकारचे प्रश्न श्यामच्या आईवडिलांच्या मनात निर्माण झाले. का ते लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, श्यामचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. तर बघा, श्यामने बाबांनी दिलेले खाऊचे पैसे साठवून आपल्या लहान भावासाठी कोट शिवून घेतला होता आणि तो कोट तयार झाला तेव्हा तो पाहून है ना, ते पाहून श्यामचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. पुढचा प्रश्न आहे, श्याम घरी जायच्या श्याम ज्यांच्या घरी राहायचा त्यांनी त्याला जाऊ नकोस असे का म्हटले? बघा, पावसा पाण्याचे दिवस होते, नदी नाल्यांना पूर आले होते. पिसईचा पाया, सोंडेघरचा पाया यांना उतार नव्हते. म्हणजे हे पिसईचा पाया आणि हे सोंडेघरचा पाया हे जे ओढे आहेत यांना म्हणजे हे ओसंडून वाहत होते, भरपूर त्याला पाणी आलेलं नव्हतं, पाणी आलेलं होतं. यामुळे श्याम ज्यांच्या घरी राहायचा त्यांनी त्याला जाऊ नकोस असे म्हटले. बघा आता पिसईचा पाया दुथडी भरून वाहत होता. तर का वाहत होता बरं? कारण जोराचा पाऊस पडत होता आणि त्याच्या पायाला खूप जोर, पाण्याला खूप जोर होता. ओढ्याचं पाणी हे जास्त ओढतं नाही, म्हणजे जास्त त्याचा प्रवाह हा वेग पाण्याचा जास्त असतो. त्याच्यामुळंच है ना मराठीमध्ये एक म्हण पडली आहे ना, उथळ पाण्याला खळखळाट फार, आणि ओढे खोल नसतात, त्यामुळेच पिसईचा पाया हा दुथडी भरून वाहत होता. श्यामने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहिवर आला. बघा, म्हणजे आईचं मन का भरून आलं? गहिवर येणे म्हणजे मन भरून येणे. तर श्यामची आई त्यांच्या लहान भावाला नेहमी म्हणत असे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, मग तुला नवीन कोट शिवतील. त्याप्रमाणे श्यामने स्वतःच्या खाऊचे पैसे साठवून आपल्या लहान भावासाठी नवीन कोट शिवून आणला होता. म्हणून श्यामने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहिवर आला. चर्चा करा. बघा, पंख असते तर एकदम उडून गेलो असतो, यामागील श्यामची कल्पना काय असावी? म्हणजे श्यामच्या मनात गावी जाताना जो विचार आला होता की आहे ना की नदी नाल्यांना पूर आले होते, त्यामुळं त्याच्या मनात विचार आला होता की मला जर पंख असते तर मी उडून गेलो असतो. तर हे विचार त्याच्या मनात, म्हणजे ही कल्पना काय असावी? पुढे बघा, खेळूया शब्दांशी. खाली दिलेल्या शब्दांच्या विरुद्धार्थाचे शब्द चौकटीतून शोधून लिहा. तर या ठिकाणी बघा, हे दिलेले शब्द आहेत त्या ठिकाणी बघा, थंड, सापडणे, सुगंध, थोरला, जुना, लक्ष, स्मृती. तर बघा इथे थंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे गरम. सापडणे म्हणजेच काय होणे, हरवणे. सुगंध, बघा सुगंध म्हणजे सुवास, दुर्गंध. त्यानंतर थोरला म्हणजे मोठा आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे धाकटा म्हणजे लहान. जुना है ना नवीन. लक्ष है ना दुर्लक्ष. आणि स्मृती म्हणजेच आठवणीत राहणे, आठवण. आणि विस्मृती म्हणजे विसरणे. पुढे बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा व तो लिहा आणि तो गटात का बसत नाही ते सांगा. समीरा, विनीता, त्यांनी आणि निखिल. तर या गटाकडे आपण बारकाईने लक्ष दिलं. समीरा, विनीता आणि निखिल हे है ना नाम आहेत, विशेष नाम आहेत आणि फक्त त्यांनी हे काय आहे, सर्वनाम आहे. म्हणून हा गटामध्ये न बसणारा शब्द आहे आणि त्याचं कारण पण लिहायचं. बघा उत्तरं इथं दिली आहेत, इकडे बघा. पुढे आता मी सातपुते ज्याने नाही त्याने तिला. मग ही मी त्याने तिला ही काय आहेत, सर्वनामे आहेत आणि सातपुते हे विशेष नाम आहे. हिमालय सुंदर प्रसन्न भव्य. बघा यामध्ये हिमालय हे विशेष नाम आहे आणि बाकी सगळे हे सुंदर प्रसन्न आणि भव्य हे काय आहे, भाववाचक नामे आहेत. तर मित्रांनो, मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती ज्या आठही जाती आहेत, आठही प्रकार आहेत, या प्रत्येक प्रकारावरती आधारित विस्तृतपणे माहिती देणारा व्हिडिओ उदाहरणांसहित तोही आपल्या चॅनलवरती आहे. त्या ठिकाणी तुम्ही हे ना आपल्याला त्या घटकाचं परिपूर्ण ज्ञान मिळावं त्यासाठी व्हिडिओवरती तुम्ही जा चॅनलवरती आणि तो व्हिडिओ त्या ठिकाणी पहा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुढचा आहे लिहिणे, आम्ही, गाणे, वाचणे. बघा आम्ही हे सर्वनाम आहे आणि बाकीची सगळे लिहिणे ना, गाणे, वाचणे ही काय आहेत, क्रियापदं आहेत. आता पुढे बघा लिहिते होऊ या स्वाध्यायामधला हा प्रश्न आहे की तुम्ही तुमच्या धाकट्या भावासाठी किंवा बहिणीसाठी कोणकोणत्या वस्तू भेट घेता आणि कोणकोणत्या प्रसंगी घेता, म्हणजे कुठल्या प्रसंगाच्या वेळी घेता ते त्या ठिकाणी लिहायचं आहे. बघा या ठिकाणी उदाहरणादाखल म्हणजे दिलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी मनाने लिहू शकता की आम्ही आमच्या धाकट्या भावासाठी किंवा बहिणीसाठी वाढदिवसाला पुस्तक घेतो किंवा भेट कार्ड देतो. एखादं चांगलं काम केलं की चॉकलेट देतो, अभ्यासात चांगले गुण मिळाले की एखादं चित्र भेट देतो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भावासाठी, धाकट्या म्हणजे लहान भावासाठी किंवा बहिणीसाठी काय देत असाल ते या ठिकाणी लिहिलं तरी हरकत नाही. आता खाली दिलेल्या शब्दांचं क्रियाविशेषण अव्ययाच्या प्रकारानुसार चौकटीमध्ये वर्गीकरण करायचं आहे. इथं शब्द दिलेले आहेत है ना. तर हे क्रियाविशेषण अव्ययाचे जे प्रकार आहेत, कालवाचक, स्थलवाचक, रीतिवाचक है ना, परिमाणवाचक किंवा संख्यावाचक. बघा याही प्रकारांची है ना, क्रियाविशेषण अव्ययाच्या प्रकाराचे सविस्तर व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. तर इथं बघा उत्तरामध्ये तुम्हाला दिसेल या ठिकाणी बघा, क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर स्थलवाचक, स्थल म्हणजेच ठिकाण. बघा आपण पलीकडे, तिकडे, समोरून, वर, तिथे, मागे, पुढे हे स्थलवाचक. रीतिवाचक आहे ना, रीत म्हणजे पद्धत. टपटप, अतिशय, सावकाश, पटकन, झटकन म्हणजे वाक्यामधली जी क्रिया आहे त्याची रीत सांगणारे. आणि परिमाण म्हणजे संख्यावाचक है ना, पूर्ण, जरा, मुळीच, थोडे, कसे हे परिमाणवाचक किंवा त्याला संख्यावाचक म्हटलं जातं. आता मित्रांनो हे झाले स्वाध्यायातले प्रश्न. आता या ठिकाणी बघा आपण प्रस्तुत पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. व्हिडिओ मित्रांनो आवडला तर नक्की लाईक करा है ना, आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि कमेंट्स करून कळवा व्हिडिओ कसा वाटला. बघा पुढचं म्हणजे पहिला प्रश्न याच्यामध्ये की खाली दिलेल्या वाक्यातील रिकाम्या जागी योग्य शब्द भरून वाक्य पुन्हा लिहा. तप्त जमिनीला डॅश डॅश शांत होऊ लागले. बघा इथे कोण शांत करू लागले तर मेघ म्हणजे ढग. थंडीच्या दिवसात डॅश डॅश चौघडी करून गळ्यांशी बांधून शाळेत जायचे. बघा चौघडी म्हणजे ते कोणत्या ह्याच्या चौघड्या, चार घड्या करायचे तर धोतराच्या. मग इथं उत्तर धोतर. एक डॅश डॅश माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. बघा नानेटी, नानेटी हा एक सापाचाच प्रकार आहे. उत्तरं दिलेली आहेत इथं ना, म्हणजे ते फक्त पाण्यामध्ये असतात.
पिसईचा पर्या डॅश डॅश भरून वाहत होता. बघा कसा भरून होता, दुथडी भरून वाहत होता. डॅश डॅश पायांना नाही, डॅश डॅश दगड पायांना खुपत होते, परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. तर बघा सुयासारखे हे दगड माझ्या पायांना खुपत होते, म्हणजे टोचत होते, परंतु माझं तिकडे लक्ष नव्हतं. अशा प्रकारे रिकाम्या जागांवरती आधारित प्रश्न परीक्षेमध्ये आल्यानंतर ते वाक्य पूर्ण लिहायचं आहे आणि ज्या ठिकाणी समजा आता इथं रिकाम्या जागी शब्द तुम्हाला भरायचा आहे, लिहायचा आहे, तर त्या ठिकाणी असा शब्द लिहून त्याला अंडरलाईन करायची है ना. आणि म्हणजे फक्त एका शब्दामध्ये तिथं उत्तर न देता, कारण प्रश्नच काय म्हणतो बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून वाक्य पुन्हा लिहा. अशा प्रकारे. पुढचा प्रश्न बघा, त्या डॅश डॅश नाचातून मी चाललो होतो है ना. तर पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललेलो होतो, म्हणजे त्या ठिकाणी है ना वडील डॅश डॅश करत होते व आईने शेगडीत डॅश डॅश शेकण्यासाठी दिले होते. वडील संध्या करत होते, सायंकाळची वेळ होती आणि आईने शेगडीमध्ये निखारे, निखारे म्हणजे विस्तव है ना, शेकण्यासाठी दिले होते. डॅश डॅश पर्याला पाणी नव्हतं का रे? कोणत्या पर्याला? सोंडे घरच्या पर्याला. आणि या प्रेमावर कोणाची डॅश डॅश नको पडायला, है ना, दृष्टी म्हणजेच नजर. तर बघा आता प्रकारे पुढचा प्रश्न आहे, कोण कोणास म्हणालं? तुझे अण्णा म्हणजे दादा मोठे होतील, रोजगारी होतील, मग तुला 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील, आता नको हट्ट धरू. तर बघा श्यामची आई ही आपल्या लहान मुलाला म्हणजे त्याचं नाव आहे पुरुषोत्तमला म्हणाली. दुसरा प्रश्न आहे, इतक्या पावसातून श्याम कशाला आला, सारा भिजलाच ना? तर ही श्यामची आई श्यामला म्हणाली. सोंडेघरच्या पर्याला पाणी नव्हतं का रे? श्यामच्या वडिलांनी श्यामला विचारलेले. हो, परंतु मी आलो कसा तरी, श्याम आपल्या वडिलांना म्हणाला. हा नवीन कोट आणला, नवीन कोट कोणाला रे? श्यामचा धाकटा भाऊ श्यामला म्हणाला. कोणाच्या पैशांना हात तर नाहीच ना लावला? श्यामची आई श्यामला म्हणाली. आई, मी कर्ज काढलं नाही, चोरलेही नाहीत, फीचेही खर्चिले नाहीत, असं बघा श्याम त्याच्या आईला म्हणाला. मग उधार का शिवून आणला श्याम? श्यामचे वडील श्यामला म्हणाले. पुढचा प्रश्न आहे अतिरिक्त प्रश्नांमध्ये, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. बघा स्वाध्याय व्यतिरिक्त हे अशा प्रकारचे अतिरिक्त प्रश्न जे आपल्याला सराव केल्यानंतर परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरतात, त्यामुळे बारकाईने या ठिकाणी लक्ष द्या. व्हिडिओ ज्या ठिकाणी तुम्हाला उत्तरं लिहून घ्यायचे आहेत किंवा वाचायचे आहेत तर त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. काही शंका असेल कमेंट करून नक्की विचारा. 1-2 वाक्यामध्ये उत्तर द्या की आईने श्यामला कातर स्वरात काय विचारलं?
है ना. आईने श्यामला कातर स्वरात विचारलं, श्याम कोणाच्या पैशांना हात तर नाहीस ना लावलास? बघा, श्यामने नवीन कोट शिवण्यासाठी काय केलं? वडिलांनी खाऊसाठी दिलेले आणा दोन आणे खाऊसाठी खर्च न करता 2-3 महिने ते जमवून श्यामने त्या पैशांचा पुरुषोत्तमला कोट शिवला. बघा, इथं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे चौघडी म्हणजेच 4 घड्या, त्याला चौघडी म्हणतात. पर्या हा एक त्या ओढ्याचं नाव आहे. ओढा म्हणजे नदीचं छोटं रूप आणि कातर स्वर म्हणजेच या ठिकाणी कापरा है ना, थरथरणारा, अशा प्रकारे. श्याम भावंडास काय आणू शकत नव्हता? ते बघा, खाऊ आणू शकत नव्हता, खेळणे आणू शकत नव्हता, रंगीत चित्रांचं पुस्तक तो आणू शकत नव्हता. आता आकृतीबंध पूर्ण करा. अजून उतार नसलेले परे ना, मग पिसईचा आणि सोंड्याघरचा. रिकाम्या जागा भरा. डॅश डॅश डोळे होते ध्येयावर, हृदयात डॅश डॅश आला होता, प्रेमपूर म्हणजे प्रेमाचा पूर आला होता. आणि डॅश डॅश नवीन कपडे करतात. कधी करतात? गौरी गणपतीत नवीन कपडे करतात. पुढचं बघा, चौकट पूर्ण करा. श्याम रोज मोजत असलेले, काय मोजत होता? तर तो पैसे मोजायचा त्याने जमवलेले. श्याम ह्यास भीक घालणार नव्हता, है ना, नदी नाल्यांना का भीक घालणार नव्हता, म्हणजे तो घाबरणार नव्हता किंवा भिणार नव्हता, कारण त्याच्या मनामध्ये जो आपल्या भावाच्या प्रती प्रेमाचा जो पूर आला होता त्यामुळे. खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे द्या. यामध्ये पहिला प्रश्न आहे, श्याम शिंप्याकडे मापासाठी कोणाला बरोबर घेऊन गेला? शिंपी म्हणजे कोण ना, शिंपी म्हणजे कपडे शिवणारा, टेलर. श्याम शिंप्याकडे मापासाठी आपल्या भावाच्या वयाच्या एका मुलाला बरोबर घेऊन गेला होता. कशासाठी? मापासाठी, है ना, म्हणजे त्याच्या साईजचे कपडे तो आपल्या भावाला शिवणार होता. श्यामने कोटासाठी किती कापड व किती अस्तर घेतलं? बघा, म्हणजे कोट शिवण्यासाठी किती कापड घेतलं आणि अस्तर, अस्तर म्हणजे जे आतून लावलं जातं बघा, जसं साड्यांना वगैरे महिला लावतात त्याप्रमाणे. तर ते 2 वार कापड. बघा, आता कापड हे मीटरमध्ये मोजलं जातं, पण त्यावेळेस आहे ना हे कापड 1 वार 2 वार अशा प्रकारे मोजलं जायचं. तर हे 2 वार हे बरोबर उत्तर आहे. शब्दांचे वचन बदला. सुट्टी एकवचनी शब्द आहे, अनेक वचन सुट्ट्या. एकवचनी शब्द आहे कोट आणि तो अनेक वचनामध्ये पण येतो कोटच. नाले अनेक वचनी शब्द आहे, नाला एक वचन. खिसा एकवचनी शब्द आहे आणि अनेक वचन खिसे. तर मित्रांनो, वचन या घटकावरती आहे ना, लिंग वचन या घटकावरती देखील अगदी आहे ना सोप्या भाषेमध्ये वचनाचे जेवढे जे 10-11 नियम आहेत त्या नियमांसहित त्या ठिकाणी वचन आणि वचनाचे प्रकार, कशा प्रकारे कुठलं वचन कशाला लागू होतं, त्याचे नियम काय आहेत, याचं विश्लेषण करणारा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आवश्यकता लागल्यास त्या ठिकाणी अवश्य भेट द्या. क्रियाविशेषण अव्यय शोधायचं वाक्यामध्ये. रोज पैसे मोजत होतो. बघा, रोज या रोज हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, म्हणजे आपल्याला त्या काळ किंवा वेळ त्या ठिकाणी वाक्यामधली जी क्रिया आहे ती समजते. स्वमतावरती आधारित प्रश्न आहे की तुम्ही पैसे साठवता का आणि साठवलेल्या पैशांचा उपयोग कशासाठी करण्याची तुमची इच्छा आहे. जसं तुम्ही घरामध्ये ती पिगी बँक वगैरे असते है ना, तर अशा प्रकारे तुम्ही पैसे साठवता का, म्हणजे गोळा करता का किंवा जमा करता का, आणि हे जे साठवलेले पैसे आहेत या साठवलेल्या पैशांचा उपयोग कशासाठी करण्याची तुमची इच्छा आहे, तर तुम्ही या ठिकाणी आपल्या मनाने लिहू शकताय, कारण प्रत्येकाच्या इच्छा या वेगवेगळ्या असतात. तर अगोदर मला प्रथम पैसे साठवण्याची सवय नव्हती, पण आजीने छोटीशी पिगी बँक आणून देताच मला त्यात पैसे साठवायची सवय जडली. जडली म्हणजे लागली. त्यात आवश्यक तेवढे पैसे जमताच मला आजी व आजोबांसाठी काठी खरेदी करण्याची इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. म्हणजे अशा प्रकारे एक उदाहरणादाखल तुम्हाला उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही है ना, तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे तुम्ही साठवलेल्या पैशातून काय घ्यायचं ते या ठिकाणी लिहू शकता. मग आता विरुद्धार्थाचे शब्द आहे थंड गरम, सापडणे हरवणे, सुगंध दुर्गंध, जुना नवीन, लक्ष दुर्लक्ष, स्मृती विस्मृती, थोरला धाकटा. समानार्थी शब्द आहे सुट्टी म्हणजेच रजा, वास गंध, मेघ ढग, सुंदर छान, पृथ्वी अवनी किंवा धरती है ना. ध्येय म्हणजेच उद्दिष्ट, भाऊ बंधू, अश्रू आसव, पंख पर, गारठा म्हणजे गारवा, जल म्हणजे पाणी किंवा नीर, दृष्टी नजर, स्मृती आठवणी आणि बंड म्हणजे स्तोम. वचन बदला चौघडी चौघड्या, गाबडी गाबड्या, कपडा कपडे, सदरा सदरे, डोळा डोळे, नाला नाले, कोरडा कोरडे, खिसा खिसे. लिंग बदला बघा, आई या शब्दाचं लिंग बदल होतो वडील, भाऊ बहीण, दादा ताई, शिंपी शिंपीन है ना, शिंप्याची बायको म्हणजे शिंपीन है ना, धाकटा आणि धाकटी.
बघा पुढची बघा, वाक्यप्रचारांचा दिलेल्या वाक्यात बिनचूक उपयोग करून ती वाक्य पुन्हा लिहा. कंसामध्ये वाक्यप्रचार दिलेले असतात. हा प्रश्न आहे ना, वाक्यप्रचारांचा वाक्यामध्ये उपयोग करा. हा प्रश्न 10वी बोर्ड परीक्षेसाठी सुद्धा 5 मार्काला परीक्षेमध्ये हमखास येतो. सेपरेट वाक्यप्रचारांचाच 5 मार्कासाठी प्रश्न असतो. अशाच प्रकारे वाक्यामध्ये वाक्यप्रचार दिले जातात आणि त्यांच्याच ह्या वाक्यप्रचाराच्या अर्थाची वाक्य खाली दिलेली असतात. मग वाक्यप्रचाराच्या अर्थाचं वाक्य आपण शोधायचं आहे आणि कंसातल्या वाक्यप्रचाराचा त्या वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. बघा, आनंदवनातील कुष्ठरोग्यांची दुःखे ऐकून माझ्या हृदयात प्रेमपूर आला. बघा, हृदयात प्रेमपूर येणे, इथं फक्त याच वाक्यप्रचारांचा उपयोग केलेला आहे. आणि 9वी 10वीच्या वर्गामध्ये बोर्ड परीक्षेसाठी 10वीला हे या ठिकाणी वाक्यप्रचाराच्या अर्थाचं वाक्य दिलं जातं आणि कंसातल्या वाक्यप्रचाराचा उपयोग करायचा असतो. वर्गात पहिला क्रमांक काढण्याचा मी निश्चय केला, म्हणजे निर्धार केला. त्या गरीब माणसाची हकीकत ऐकून माझे डोळे अश्रूंनी न्हाले. बघा, तुम्ही त्या ठिकाणी आपल्या मनानं आणखीन वेगळी वाक्य बनवू शकता. पुढं बघा, पाठातील काही शब्दार्थ आहेत. स्मृती म्हणजे आठवण आणि विस्मृती म्हणजे विसरण. क्रियाविशेषण अव्ययाचा वापर करायचा आहे. दररोज, पूर्ण, अत्यंत, सर्वत्र. चांगल्या आरोग्यासाठी दररोज व्यायाम करावा. पौर्णिमेला आकाशात पूर्ण चंद्र दिसतो आणि राजू अत्यंत हुशार आहे आणि पावसात सर्वत्र हिरवळच दिसते. बघा, वरती जो प्रश्न होता लेखन विभागामध्ये की मला जर पंख असते तर मी उडून गेलो असतो, यामागील श्यामची कल्पना काय असावी, यासाठी एक उदाहरणादाखल इथं पाहू शकता की राम, आता बघा यांचा संवाद आहे इथं. श्यामने आपल्या छोट्या भावासाठी नवीन कोट शिवून आणला आहे. श्याम म्हणतो, अरे मी खाऊला दिलेले पैसे साठवले व त्यातून हा कोट शिवून घेतला. मग राम म्हणतोय, मग तू तुझ्या भावाला कधी देणार? श्याम म्हणतोय, मी आता गावाला जाणार आहे तेव्हा मी त्याला हा कोट देणार, है ना. आणि पुढे बघा, राम तुला नाही शिवलास नवीन कोट? श्याम म्हणतोय, अरे माझा धाकटा भाऊ कोटसाठी रडत होता तेव्हा आई त्याला म्हणाली, तुझा दादा मोठा झाला की तुला नवीन कोट आणेल. राम, म्हणून तू तुझ्या धाकट्या भावाला कोट घेतलास? श्याम म्हणतोय, होय, आईची इच्छा होती. मला तर असे वाटतं की मी एखाद्या पक्षाप्रमाणे उडून जाऊन हा कोट माझ्या धाकट्या भावाला द्यावा, त्यामुळे त्याला तर आनंद होईलच, पण आईलासुद्धा खूप आनंद होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.